आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. मुंबई महापालिका निवडणुकीनंतर नॉट रिचेबल झालेल्या नवनिर्वाचित नगरसेविका डॉक्टर सरिता म्हस्के यांच्याबाबत अनेक चर्चा सुरू होत्या. मात्र या चर्चांना पूर्णविराम देत सरिता म्हस्के यांनी आपण ठाकरेंच्या शिवसेनेतच असल्याचे स्पष्ट केले आहे. निवडणुकीपूर्वी केलेला नवस फेडण्यासाठी आपण तुळजापूरला देवदर्शनासाठी गेलो होतो, अशी माहिती त्यांनी दिली. तसेच माध्यमांमध्ये आपले नाव सतत चर्चेत असल्याने वरिष्ठांच्या आदेशानुसार मोबाईल बंद ठेवण्यात आला होता, असेही त्यांनी स्पष्ट केले. ठाकरेंच्या शिवसेनेच्या गटनोंदणीवेळी अनुपस्थित राहिल्यानंतर त्या शिंदे गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा सुरू झाली होती. मात्र मध्यरात्री त्या पुन्हा पक्षाच्या संपर्कात आल्या. त्यांनी मिलिंद नार्वेकर यांची भेट घेतली आणि नंतर कोकण भवनमध्ये जाऊन गटनोंदणी पूर्ण केली.
हे बघा, मी देवदर्शनासाठी बाहेर गेले होते आणि मला थोडा येण्यासाठी उशीर झाला आणि बाहेर असल्यामुळे मी नॉट रिचेबल होते. पण जेव्हा मी रिचेबल झाले, माझं पक्षाशी बोलणंही झालं आणि माझ्या सेफ्टीसाठीच मला पक्षाकडनंच आदेश होते. नार्वेकर साहेबांच्या मी कॉन्टॅक्टमध्ये होते की तुम्ही इथे पोहोचेपर्यंत, आमच्याकडे येईपर्यंत तुमचा मोबाईल बंद ठेवा. हां, मी येणार आहे असं मी मेसेजमध्ये त्यांना सांगितलं होतं, म्हणून त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला. जसं मी संपर्कात आले, मला आदेश मिळाले की तुम्ही पहिले मोबाईल बंद करा, इथे वातावरण वेगळं झालं आहे, पहिले आमच्या संपर्कात या, आम्ही सांगू तेव्हा तुम्ही मोबाईल ओपन करा. म्हणून आम्ही रात्री पोहोचल्या पोहोचल्या नार्वेकर सरांच्या घरी पोहोचलो. रात्रभर आम्ही तिथेच होतो. सकाळी आम्ही त्यांच्यासोबतच आलो. तर आम्ही दोघे पूजेला बसलो होतो. तेवढ्याच काळापुरतं आम्ही नॉट रिचेबल होतो, पण तोपर्यंत बऱ्यापैकी बातमी सगळीकडे पसरली होती आणि आमच्यासाठी हा निर्णय घेतला गेला पक्षाने. 100%, 100% मी ठाकरेंसोबत होते, आहे आणि त्यांच्या बरोबरच राहणार.
आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.